नमस्ते पालकवर्ग व विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेला आपण अ पासून ओ पर्यंत अक्षरं शिकलो होतो. आपल्याला अक्षरांचा क्रम योग्य राखणे खूप गरजेचं आहे. त्या उद्देशाने हा सुधारित व्हिडिओ आपणापर्यंत आणत आहे. पालकवर्ग हो आणि विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट ध्यानात घ्या की प्रत्येक अक्षराचा क्रम हा महत्त्वाचा आहे. पहिलं अक्षर कोणतं आहे रे बाळांनो? त्यानंतर त्यानंतर आता इथे फरक लक्षात घ्यायचा. हा ई हा ऱ्हस्व आहे. ऱ्हस्व म्हणजे काय हे हळूहळू तुम्ही दुसरी, तिसरी, चौथीत गेलात की तुम्हाला मी हे शिकवेनच. त्यानंतर हा दीर्घ ई आहे, याला पण काय म्हणतात? ई. काय म्हणतात? त्यानंतर उ, त्यानंतर त्यानंतर ए, त्यानंतर ॲ, त्यानंतर ऐ आणि त्यानंतर ओ. तर हा क्रम अतिशय महत्त्वाचा आहे. अ, त्यानंतर आ, इ, ई, उ, ऊ, ए, त्यानंतर हे नव्याने समाविष्ट झालेलं अक्षर हे ॲ, ऐ आणि त्यानंतर ओ. सुधारित अभ्यासक्रमानुसार हा क्रम आहे. आज आपण बाळांनो शिकणार आहोत या ओ या अक्षरानंतर येणारं अक्षर ऑ. काय शिकणार आहोत? आणि ऑ या अक्षराला याचा वापर जसं की आपण ऑफिस, ऑरेंज, ऑक्टोबर हे शब्द लिहिताना होतो. आणि पुढचा आहे औ, औ औषध. तर आपल्या पाल्यांना या संदर्भात योग्य ते शिकवलेलंच आहे. हा व्हिडिओ पालकवर्ग आपणासाठी घेऊन आलेलो आहे. मी विषय शिक्षक निकम सर इथेच थांबतो. धन्यवाद.